देशाचं खरं राष्ट्रगीत वंदे मातरम हवं, असं महंत रामगिरी महाराज यांनी वक्तव्य केलं होतं. आता या वक्तव्यावर चांगलीच चर्चा झडू लागली असून हे वादग्रस्त वक्तव्यानंतर आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही महंत रामगिरी महाराज यांच्यावर पलटवार केला आहे. तर त्यानंतर त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनीही जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली आहे. ज्यांना धर्म समजत नसेल त्यांना धर्म समजावा लागेल, तरीही धर्म समजत नसेल तर त्यांना जोड्याने मारावे लागेल, अशी टीका आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे.
मान अपमान विषय नाही, हे विश्लेषण आहे, अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान म्हणत असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता, विश्लेषण करू शकता. आम्ही विश्लेषण केलेलं आहे, अपमान हा विषय नाही.
तुमची काय मागणी आहे? राष्ट्रगीत बदलायला पाहिजे?
माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं. हा हा एक माझा उद्देश आहे त्या पाठीमागे.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली. आता जनगणमवर पण त्याचा आक्षेप आहे. मग त्याकडे त्याला म्हणा बॅन बॅनची मागणी कर ना बाबा.
ज्या लोकांना धर्म समजत नाही, धर्माचे काम करणारे माणसं समजत नाही, त्यांनाच तुम्हाला सांगतो आता कुठंतरी आपल्याला धर्म शिकवण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. आणि धर्म जर शिकवायचा असेल तर तुम्हाला सांगतो, ज्याला धर्म समजत नसेल तर त्याला आपल्याला कुठंतरी जोडे माडून हे आपल्याला धर्म शिकवा लागणार आहे की धर्म काय असतो. आणि मला खात्री आणि विश्वास आहे की धर्माला जर कोणी मानत नसेल तर त्याला त्याच पद्धतीने आपल्याला उत्तर देण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झालेली आहे.